का माझ्या मिशा गल्ल्या तुले?
मला की लाज वाटते.
हा? तुले खाज लागते? काय काळजी करू नको, मला चांगला खाजवता येते. या गावामध्ये मला खाजवेच होते बटुकलाल खाजवे, खाजवण्यामध्ये एक नंबर. तू काय काळजी करू नको.
Excuse me please.
काय त्या कुचूक मी प्लीज म्हणते.
What your name please?
अबे आले आले गेम खेळून म्हणते. नाही नाही.
What your name please?
हा काय ना, माझं जास्त जरा शिक्षण झालंय, अंगणवाडी नापास पहिला वर्ग पास, त्याच्यामुळे मला जरा इंग्लिश जास्त समजते. माझं नाव ना
My daddy's papa incoming to foreign and I am out going to India first time जवानपणी.
का म्हणते ना, का नाही का का जाणे बाबा, पण काही असं मस्त दिसते. पण त्याला कसं काय रटरटच लागत, पाहते का बरी आहे पण अशी रटरटच लागते.
No, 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 no. I am foreign return. You know, I know foreign return, foreign is ladies is a कडक Yes.
कडक कडक असं तिकडची हवा कडक कडक. पण तू काय काळजी करू नको, इकडची हवा मोठी नरम आहे, किती कडक राव पुरा नरमच पडून देते माझं. थंडीच तशी पडते ना इकडं. पण त्या फॉरेनच्या बाया अशा एवढ्या वातडलेल्या राहतात, पुरा जिरल्यावर दिसते. बरं ते जाऊ दे. तुम्ही इथं कशा काय आल्या?
नाच गाणं करायला आली.
नाचगाणं करायसाठी? पण मी नाचगाणं करायसाठी सांगायला गेलो होतो, ते तर चांगली खात्या पेत्या घरची दिसली, चांगला दाबून भरल्या बारदाण्यावानी, हे तर चुरपल्या कुल्फीवानी दिसली.
हा हा.
नाही म्हणजे
चंदा, चंदा.
हा चंदा,
चंदा माय सिस्टर, माझी बहीण आहे.
हा अच्छा अच्छा, हा बहीण आहे.
तिला तुम्ही सांगितले पण कसं आहे,
पण याच्या आधी तू कधी दिसलीस नाही ना तिच्याजवळ?
I am foreign return, I am मावस बहीण.
अच्छा अच्छा, पण रटरटच लागते, काहीतरी फरक आहे.
No, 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 no फरक. You know I am foreign return. This is a foreign is a खाईन is गेंडरू खाईन.
गेंडरू खाई, गेंडरू खाता तिकडे?
Yes, yes, yes.
तुम्हाला काय खावाची गत आहे तिकडे?
No, Favorite dish is गेंडू.
गेंडरू तर तुला खेकडाच्या अर्थ किती टेन्शन नको घेऊ.
खेकडा?
खेकडा नाही पाहिली?
What is this खेकडा?
कसा राहते खेकडा? बादीत गेला का पाहिजे खेकड्याला धराच्या भुजभाज करायचा, गप्प गप्प खावाच्या.
चंदाने मला पाठवला की तिची तब्येत बरोबर नाही ना त्याच्यामुळे.
हो का? अच्छा अच्छा अच्छा.
मी नाचगाणं करणार आहे.
हो का?
कोणात मालक मालक
मालक म्हणलं मला नाही वाटते तू तुझ्याकडे पाहून माझ्या मालक 5 रुपये तरी चक्कर माराल म्हणून. बरं ते जाऊ दे, पण फक्त चंदानाच पाठवलं का आणखी कोणी दुसऱ्यांना पाठवलं?
काय नाही, भोला माझा मेवणा आहे.
हा, तो भोले तुझा मेवना?
येस.
बापा भोल्याले दोन दोन मेवण्या का बे? साला नसीब बलवान तो गदा पैलवान. जाऊ दे त्या भोल्याले तिकडची मेवणी तर भले हे मेवणी होत हिने पटवतो गटवतो, जाऊ दे, रट रट राव का पटपट राव. भुकेल्याले मोह गोड. पाहा जगाले बरीच आहे पण मोठ्या रट. मी काय म्हणतो,
बोला ना.
I love you darling.
Same to you my darla.
वारला चांगला आहे वारला. बरं ते असं काही, तू माझ्याशी लग्न करशील का?
<laughs>
मग आपलं लग्न होईल. लग्नामध्ये आपण डीजे लावून डीजे, आणि त्या डीजेत कोणता गाणं लावून माहित आहे?
Yes. कोणसा?
केला या डीजे मी चालू, असा धिंगाणा नको तू घालू. केला या डीजे मी चालू, असा का माझ्या मिशा करल्या तुले?
मला किती लाज वाटते.
हा? तुले खाजला? काही काळजी करू नको, मला चांगला खाजवता येते. या गावामध्ये मला खाजवेच होते बटुकलाल खाजवे. खाजवण्यामध्ये एक नंबर. तू काय काळजी करू नको.
Excuse me please.
कायच्या कुचूक मी प्लीज म्हणते.
What your name please?
अबे आले आले गेम खेळून म्हणते. नाही नाही.
What your name please?
हा काय ना, माझं जास्त जरा शिक्षण झालंय, अंगणवाडी नापास पहिला वर्ग पास, त्याच्यामुळे मला जरा इंग्लिश जास्त समजते. माझं नाव ना.